हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मॉडर्न मंगळसूत्राच्या काही युनिक अशा डिझाईन्स. झराकी ज्वेल हे तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, त्यांचं ऑनलाईन खूप जास्त प्रमोशन चाललेलं आहे. त्यांच्याचकडच्या या युनिक युनिक डिझाईन्स आज तुमच्यासाठी. मोस्टली त्यांच्याकडे शॉर्ट मंगळसूत्राच्या जास्त डिझाईन्स असतात. daily यूजसाठी जर तुम्ही मंगळसूत्र बघत असाल तर ही मंगळसूत्र खूप भारी आहेत. युनिक डिझाईन्स आणि एकदम नाजूक अशी हे मंगळसूत्र असतात आणि त्यांच्याकडे ऑफर देखील असतात. म्हणजे 599ला दोन मंगळसूत्र किंवा मग 799ला दोन मंगळसूत्र अशा बऱ्याचशा ऑफर त्यांच्याकडे नेहमीच चालू असतात. त्यामुळे जर daily यूजसाठी तुम्ही मंगळसूत्र बघणार असाल तर झराकी ज्वेलला नक्की एकदा व्हिजिट करून बघा. त्यांच्याकडच्या ह्या युनिक डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडतील आणि सगळ्या प्रकारच्या ड्रेस, साडी वगैरे, जीन्स या सगळ्यांवर ही मंगळसूत्र परफेक्टली मॅच होतात आणि नाजूक अशा मस्त डिझाईन असतात आणि या लाँग लास्टिंग असतात, म्हणजे त्यांची पॉलिश वगैरे जात नाही. त्यामुळे daily यूजला तुम्ही इझिली ह्या मंगळसूत्रांना यूज करू शकतात. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करूनच बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.